नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी. धनंजय मुंडे यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेत संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय असलेले राजेंद्र घनवट यांच्या पत्नीचा आकस्मिक मृत्यू, जाणून घेत संपूर्ण अपडेट. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया यांनी एक्सवर एक पोस्ट करत खळबळजनक आरोप केले आहेत. धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले राजेंद्र घनवट यांच्या पत्नी मनाली घनवट यांच्या पुण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात आकस्मिक निधन झालेले आहे. मृत्यूचे कारण अद्याप देखील स्पष्ट झालेले नसून हा एक नैसर्गिक मृत्यू म्हणून सादर करण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा अंजली दमानिया यांनी केलेला आहे. परंतु मुंडेंचे अत्यंत निकटवर्ती असलेले राजेंद्र घनवट यांच्या पत्नीचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित आपण देखील करू शकता. मित्रांनो, कमेंटमध्ये कमेंट करा. अंजली दमानिया यांच्या मताशी आपण सहमत आहात का? त्यांच्या मते ही आत्महत्या असण्याची शक्यता आहे अशा जवळच्या लोकांनी भावना व्यक्त केलेल्या आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. जय महाराष्ट्र.